juni penshan yojana लागू करण्याच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्टपासून कर्मचारी संपावर, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचा इशारा. juni penshan yojana लागू करावी या व इतर मागण्यांसाठी दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून कर्मचारी संपावर जाणार असल्याचा इशारा जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ तथा ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष डी बी काळे यांनी दिलाय. या संदर्भात मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ आणि समन्वय समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या निर्णयानुसार कर्मचारी संपावर जाणार असल्याचं प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. juni penshan yojana लागू करण्यासंदर्भातला शासनाने विधानसभेत घेतलेला निर्णय लागू करावा, तसेच त्याची पूर्वसूचना जाहीर करावी. दोन हजार पाच पूर्वी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जो लाभ देणं अपेक्षित होता तो अजूनही दिलेला नाही, त्यामुळे तो लाभ देखील देण्यात यावा या व इतर मागण्या मंजूर करण्यात याव्यात. या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आणि सर्व कर्मचारी संपावर जाणार आहेत, असं जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ तथा ग्रामसेवक युनियनचे जिल्हाध्यक्ष डी बी काळे यांनी म्हटलंय.
राज्याचे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन आणि जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ आणि समन्वय समितीने आवाहन केलेलं आहे. juni penshan yojana लागू करण्यासंदर्भातला शासनानं जो निर्णय घेतला होता विधानसभेमध्ये, त्याला आतापर्यंत अधिसूचना जाहीर केलेली नाही आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचा जो काही जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला लाभ देणं अपेक्षित होता जुन्या पेन्शन योजनेचा, तो दिला नाही. त्यामुळे एकोणतीस तारखेपासून जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवकासह सर्व कर्मचारी संपात जाणार आहोत. डी बी काळे, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ अध्यक्ष, ग्रामसेवक संघटना जिल्हाध्यक्ष.
पूर्वी जुन्या पेन्शन संदर्भात संप केला होता, त्यावेळेस आम्हाला शासनाने खोटं आश्वासन देऊन शांत केलं की जुनी पेन्शन आम्ही तुम्हाला लागू करू. त्यासाठी आम्ही काही काळ स्थगिती दिली होती संपाला, पण खोटी आश्वासनं आणि खोटं जे शासन आहे ते आमच्या आमची जी मागणी आहे जुन्या पेन्शनची ती काही मंजूर करत नाहीये. त्यामुळे आम्ही एकोणतीस ऑगस्टपासून परत बेमुदत संपावर जात आहोत. त्यामध्ये शाळा, अंगणवाडी, जिल्हा परिषदचे जे स्टाफ आहे पूर्ण, जे ग्रामपंचायत आहे, ते सगळे जे कर्मचारी आहे आमचे, ते सगळेजण संपावर जाणार आहोत. किमान आता तरी त्या निगरगट्ट सरकारला कळेल की जुनी पेन्शन हा जिव्हाळ्याचा विषय असून हा लवकरात लवकर त्यांनी मान्य करावा. मला वाटतं विधानसभेच्या अगोदर त्यांनी मान्य करावा, कारण <clears throat> जर सगळी कर्मचारी जर संपावर गेली तर सगळा जो कारभार असतो गाव पातळीवरील असेल किंवा तालुका पातळीवरील असेल किंवा जिल्हा पातळीवर असेल, सगळा विस्कटला जाईल. तर जो कर्मचारी अहोरात्र यांच्यासाठी झटतो, जो त्यांच्या रक्ताचं पाणी करतो, त्या कर्मचाऱ्यांसाठी जी जी त्यांची मागणी आहे ती त्यांनी मंजूर करायलाच पाहिजे.
मी अं, श्रीमती दुर्गा भालके, राज्य उपाध्यक्ष, बी एन एकशे छत्तीस.
महाराष्ट्र राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांची समन्वय समिती आहे. या समितीमार्फत juni penshan yojana व कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्या संदर्भात यापूर्वी म्हणजे मागच्या वर्षी आपण मार्च आणि डिसेंबरमध्ये आंदोलन केलेलं होतं. बेमुदत संप केलेला आहे आणि सात दिवसाचा संप हा यशस्वी संप झाला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समेत कर्मचारी संघटनेच्या समन्वय समितीची बैठक झाली. त्यावेळी juni penshan yojana लागू करू व समकक्ष योजना आणून त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना देऊ असे त्यांनी आश्वासन दिले होते आणि आम्हाला काही वेळ द्यावा अशी विनंती कर्मचारी संघटनेला केली, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीच्या शब्दाला मान दिलेला नाही, त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये, महसूल कर्मचारी संघटनामध्ये, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये, शिक्षक कर्मचारी संघटनांमध्ये सर्वांमध्ये हा प्रचंड असंतोष खदखदत आहे. याची परिणती म्हणून परत एकदा अकरा ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये सर्व कर्मचारी संघटनेच्या समन्वय समितीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाला धडा शिकवण्यासाठी, शासनाकडून मागण्या मंजूर करून घेण्यासाठी, शासनाचं लग्न लक्ष वेधण्यासाठी आपण एकोणतीस ऑगस्ट पासून महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण कर्मचारी संघटना बेमुदत संपामध्ये उतरत आहेत आणि एकोणतीस ऑगस्ट पासून महाराष्ट्रामध्ये शाळांसह सर्व शासकीय कर्मचारी बंद राहतील आणि हा संप हा संप शंभर टक्के यशस्वी कसा होईल यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांना निवेदन देऊन आम्ही आपला जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हा संप शंभर टक्के यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व संप सर कर्मचारी संघटना एकवटलेल्या आहेत आणि आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे.